सातारा जिल्ह्यातील फलटण इथं एका महिला डॉक्टरने गळफास घेऊन आत्महत्या केल्याच्या घटनेनं संपूर्ण राज्यात जो तणाव निर्माण केलाय, त्याला आता एक नवं आणि मोठं वळण मिळालंय. या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या निलंबित PSI Gopal Badne आणि संशयित prashant bankar यांच्या पोलीस कोठडीत पुन्हा 2 दिवसांची वाढ करण्यात आली. पण यावेळी सर्वात मोठी गोष्ट समोर आली आहे, ती म्हणजे डिजिटल पुरावे. निलंबित PSI Gopal बदनेच्या घराची पोलिसांनी झडती घेतली आणि या झडतीत पोलिसांना मिळाली आहे एक महत्वाची गोष्ट. बदनेच्या घरातून तब्बल ३ पेन ड्राईव्ह जप्त करण्यात आले. या पेनड्राईव्हमध्ये कोणती गुप्त माहिती आहे, मृत डॉक्टरांशी संबंधित कोणते चॅट्स, रेकॉर्डिंग किंवा अन्य पुरावे दडलेले आहेत? बदने तपासामध्ये सहकार्य करत नसून या डिजिटल पुराव्याच्या विश्लेषणासाठीच सरकारी वकिलांनी पोलीस कोठडीची मागणी केली. गोपाळ बदने याचे डिजिटल गुपित आता लवकरच उघड होण्याची शक्यता आहे. दुसऱ्या बाजूला मृत डॉक्टरने ज्याच्यावर मानसिक आणि शारीरिक छळाचा आरोप केला होता, त्या prashant bankar याचा लॅपटॉप देखील पोलिसांनी जप्त केलाय आणि या लॅपटॉपची तपासणी सुरू झाल्यावर धक्कादायक माहिती समोर आली. बनकरच्या लॅपटॉपमध्ये मृत डॉक्टरांशी संबंधित फोटो, व्हिडिओ आणि महत्वाचे स्क्रीनशॉट पोलिसांना मिळालेले आहेत. हे फोटो आणि व्हिडिओ नेमके कशाचे आहेत? ते डॉक्टरच्या छळाशी संबंधित आहेत का? या स्क्रीनशॉटमध्ये कोणते चॅटिंग किंवा धमक्यांचे पुरावे दडलेले आहेत का? हा डिजिटल साठा डॉक्टरांवरील छळाच्या आरोपांना पुष्टी देतो का? याचा तपास आता सुरू आहे. सरकारी वकील शमा बांदल यांनी याच डिजिटल पुराव्यांचा हवाला देत तसंच मृत डॉक्टरच्या हातावरील कथित सुसाईड नोटच्या हस्ताक्षराचा अहवाल येईपर्यंत दोन्ही आरोपींना कोठडी देण्याची मागणी केली आहे. दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर न्यायालयानं या महत्वाच्या डिजिटल पुराव्यांच्या चौकशीसाठी दोन्ही आरोपींना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या डिजिटल पुराव्यांमध्ये दडलेलं सत्य आता या प्रकरणाची दिशा ठरवणार आहे. अधिक अपडेटसाठी पाहत रहा Bindhast Marathi News.